तलाठी मंडळ अधिकारी संघटनेचे धरणे आंदोलन. जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर केले एक दिवसीय आंदोलन. buldhana जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जिल्ह्यातील काही तलाठ्यांच्या बदल्यांचा प्रस्ताव विभागीय कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. ह्या बदल्या कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक असून अशा बदल्या तात्काळ थांबवण्यात याव्यात. तलाठी मंडळ अधिकारी यांची आस्थापना ही उपविभागीय अधिकारी कार्यालय स्तरावर ठेवण्यात यावी. या मागण्यांसाठी विदर्भ पटवारी व मंडळ अधिकारी संघ यांच्या वतीने जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही यावेळी कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
हम सब, हम सब, हम सब, हमारी ताकत.
विदर्भ पटवारी संघ नागपूर दोन जिल्हा शाखा बुलढाण्याच्या वतीने आज आम जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर तलाठी तलाठी आणि मंडळ अधिकारी संवर्गाद्वारे एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनाची पार्श्वभूमी अशी की गेल्या अनेक कित्येक वर्षांपासून आम्ही शासनाकडे आमच्या प्रलंबित मागण्यांसाठी निवेदन सादर करत आहोत, परंतु आमच्या निवेदनांवर शासनाने कुठल्याही प्रकारची सका सकारात्मक भूमिका मांडलेली नाही. त्यामुळे आम्हाला या हे आंदोलन पुकारावे लागले आणि हे आंदोलन एवढं तीव्र करण्याचं कारण असं की आता गेल्या काही दिवसातच जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत काही अन्यायकारक बदल्यांचे प्रस्ताव अमरावती उपविभागीय कार्यालयामध्ये पाठवले गेले. तर त्या ज्या बदल्या आहे अतिशय अन्यायकारक स्वरूपाच्या आहे. त्या बदल्यांमध्ये कुठल्या प्रकारचे समुपदेशन केलेले नाही आणि रेती घाट असेल, अनेक जे अनेक जे त्यांनी कारणं दाखवलेले आहे ते कारणं कुठलेही या पटण्यासारखे नाही. त्यामुळे आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की ह्या ज्या बदल्या जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत प्रस्ताव पाठवले गेले तर ते जिल्हा आस्थापना झाल्यामुळे ते प्रस्ताव पाठवले गेले. यापूर्वी आमची आस्थापना उपविभाग लेवलवर होती आणि आमच्या तलाठी संवर्गाचा जास्तीत जास्त संपर्क हा ग्रामीण भागात.
आज विदर्भ पटवारी संघटना जिल्हा शाखा बुलढाण्याच्या वतीनं या ठिकाणी आंदोलनाचा दुसरा टप्पा आम्ही सुरू केलेला आहे. दुसरा टप्पा म्हणजे आज जिल्हाभरामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयासमोर तलाठी आणि मंडळाधिकारी संवर्ग या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहेत. धरणे आंदोलन करण्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी buldhana जिल्ह्यातील जे जिल्हा आस्थापना या ठिकाणी झाली त्याच्यामुळे गैरसोयीच्या त्या ठिकाणी बदल्या केल्या. रेतीचं धोरण या ठिकाणी चुकीचं झालं असं शासनाचे म्हणणे असताना सुद्धा रेतीसाठी तलाठी संवर्गात जबाबदार धरून त्यांनी गैरसोयीच्या या ठिकाणी बदल्या केल्या आणि त्याच्यामध्ये जे प्रशासकीय बदलीसाठी पात्र जे तलाठी होते त्यांच्यासुद्धा त्या ठिकाणी गैरसोयीच्या बदल्या केल्या गेल्या. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती करून सुद्धा त्या बदल्या त्यांनी मागे घेतल्या नाही आणि तो प्रस्ताव माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडे पाठवण्यात आलेला आहे. आमची प्रथमतः ही मागणी आहे की तो प्रस्ताव त्यांनी त्या ठिकाणी तात्काळ रद्द करण्यात यावा.